आज 28 मार्च रोजी सिंधी कॅम्पमध्ये वरून उडताना चक्कर येऊन सर्व्हिस गल्लीमध्ये लांडोर पडले. त्यामुळे ते घाबरले. त्याचवेळी त्याच्या पाठीमागे कुत्रे लागले. हरीश पारवानी व रोशन राज यांनी तात्काळ रेंज ऑफिसला स्वतः येऊन सांगितले. लगेच रेस्क्यू टीमने मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे, चालक यशपाल इंगोले, आलासिंह राठोड घटनास्थळी पोहोचले. बाळ काळणे यांनी त्याला प्रथम सुरक्षित पकडून बाहेर आणल्यानंतर रेस्क्यू टीमने पाणी पाजले. लांडोर शांत झाले, परंतु त्याच्या आवाजाने परिसरातील वातावरण हळवे झाले होते. वन्यजीव रक्षक यांनी त्याला सुरक्षित जंगलात सोडता बरोबरच दिसेनासे झाले. मोराच्या बचावासाठी टीम सेवक RFO विश्वास थोरात व वन्यपाल गजानन गायकवाड यांनी कौतुक केले. यावेळी राकेश मनवानी व ॲडव्होकेट मिताली लिखवानी यांनी सुद्धा मदत केली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.